ओके.
नमस्कार नमस्कार मी प्राध्यापक राहुल जोरे, वरणगाव शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्य मुख्यमंत्री सन्माननीय नामदार अजितदादा पवार यांचं एक अपघातामध्ये आकस्मिक असं निधन झालेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर आम्ही आज वरणगाव पोलीस स्टेशन आणि वरणगाव व्यापारी संघटनेला एक निवेदनपत्र दिलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर एक निवेदनपत्र दिलेलं आहे का उद्या दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वरणगाव शहरातील अत्यावश्यक सो से सेवा सोडून सर्व व्यापारी आणि व्यावसायिक दुकाने ही कडकडीत बंद ठेवावीत. या पार्श्वभूमीवर आम्ही आज सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, आमचे दोन नगरसेवक या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही माननीय पोलीस स्टेशनला या ठिकाणी एक निवेदन दिलेले आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज महाविकास आघाडी व अजित पवार गट वरणगाव शहर यांच्यातर्फे वरणगाव पोलीस स्टेशनला निवेदन सादर करण्यात आलेले आहे. ही दुःखद घटना आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार स्वर्गवासी अजितदादा पवार यांची आज सकाळी दुर्दैवी अकस्मात निधन झालेले आहे विमान दुर्घटनेत. त्यानिमित्ताने उद्या दिनांक एकोणतीस रोजी एकोणतीस जानेवारी रोजी वरणगाव शहर हे बंद करण्याचे आवाहन आम्ही सर्वपक्षीय महाविकास आघाडी व अजित पवार गट वरणगाव शहर यांच्यातर्फे करण्यात आलेले आहे. तरी सर्व नागरिकांना आम्ही विनंती करतो की त्यांनी बंद ठेवून आपल्या या दुःखद घटनेत आपलं योगदान द्यावं व सहकार्य करावं.